मराठ्यांना स्वतःच्या हक्कासाठी त्यांना आरक्षण मिळावं यासाठी जरांगे पाटील यांनी गेल्या 4 दिवसांपासून मुंबईमध्ये आंदोलन सुरू आहे. संपूर्ण मराठा समाज हा मुंबईमध्ये एकवटल्याचं चित्र पाहायला मिळतंय, परंतु त्या ठिकाणी मराठ्यांचे होणारे हाल पाहता सोशल मीडिया NEWS असेल या सर्वांमधून तिथं होणारे हाल पाहता कोल्हापूरकरांनी एक भूमिका सध्या घेतलेली आहे. त्यांनी संपूर्ण कोल्हापूरच्या सर्व मराठी बांधवांनी एकत्र येऊन त्यांना ज्या वस्तू जीवनावश्यक वस्तू लागतात त्या वस्तू आज कोल्हापूरमधून मुंबईकडे रवाना करण्यात येणार आहेत. नेमक्या त्या सर्व सकल मराठा लोकांच्या प्रतिक्रिया काय आहेत, त्यांच्या भावना काय आहेत, जाणून घेऊयात.
समाजाची लोकं मोठ्या प्रमाणावर मुंबईमध्ये दाखल झाल्यानंतर सरकारच्या वतीनं मात्र जाणीवपूर्वक या मराठ्यांची गैरसोय करून यांना पळवून लावण्यासाठीचा प्रयत्न केले जात आहेत. त्यामध्ये त्यांना बाथरूम मिळू नये, प्यायचं पाणी मिळू नये, खाण्यासाठी काय अन्नपदार्थ मिळू नयेत, त्यासनी निवारा मिळू नये, अशा पद्धतीचं सरकारचं धोरण तिथं मुंबईमध्ये राबवलेलं आहे. खरं तर आम्हाला या आजच्या तुमच्या माध्यमातून आम्हाला सांगायचं आहे की आज जे मुंबईमध्ये ज्या परिस्थितीमध्ये मराठी दिसायला लागल्यात त्याच्यापेक्षा वाईट परिस्थितीमध्ये मराठा समाज गावागावामध्ये राहतोय आणि जगतोय, ते जीवन जगतोय, ते नवीन नाही आमच्यासाठी. तिथं बसलेल्या मराठ्यांसाठी पाठीमागनं रसद पुरवायचं काम उर्वरित महाराष्ट्रातनं करायला लागलोय आम्ही. आज कोल्हापुरातनं मोठ्या प्रमाणात एक ट्रक साहित्य इथनं पाठवतोय, 5000 लोकांसाठी रेनकोट त्याच्यामध्ये पाठवलेले आहेत. तिथं बसणाऱ्या मराठ्याला जी मदत लागेल ती मदत घेऊन आता मराठी तिथं पोचायला लागलेले आहेत. त्यामुळे हेच जर मराठी मुंबईमध्ये, सरकारला आमचं सांगणं आहे, हे जर तुमच्या पक्षाचा कार्यक्रम असता, तुमचा एखादा नेता येणार असता, तर तुम्ही ह्या मराठ्यांसाठी, ह्या लोकांसाठी मात्र पायगाड्या घातल्या असत्या, कार्पेट टाकले असते, मोठमोठे मांडव घालून त्यांची राहण्या खाण्याची सोय केली असती, त्यांना परत जाताना येताना प्रवासाची सोय करून वर खर्चासाठी पाकिट देण्याची तुमची संस्कृती आहे. पण हेच मराठी ज्यावेळेला स्वतःच्या हक्कासाठी येतात त्यावेळेला मात्र तुम्ही यांना मानवतावाद सोडून तुम्ही वागायला लागलाय, ह्याचा परिणाम पुढच्या काळात तुम्हाला दिसेल.
राज्याचे मंत्री छगन भुजबळ यांनी काल मुंबईमध्ये पुन्हा एकदा मराठ्यांची कळ काढली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की मराठा आणि हे कुणबी हे वेगवेगळेच आहेत. मराठ्यांना जर ओबीसी मधनं आरक्षण दिलं तर ओबीसीची वज्रमूठ पुन्हा बांधू अशी धमकी त्यांनी दिलेली आहे. माननीय नामदार छगन भुजबळ साहेब, तुम्ही अभियंते आहात, तुम्ही उच्च शिक्षित आहात. एकदा ब्रिटिशांच्या काळातील जे दिल्लीच्या शासनाकडे जे सेन्ससची कागदपत्र आहेत ते एकदा वाचून घ्यावी. विशेषतः 1921च्या जनगणनेमध्ये ज्या वेळेला जात नमूद केली होती त्यावेळेला त्या जिथं आज महाराष्ट्र आहे त्या काळी त्याला सेंट्रल आणि बेरार रिजन म्हणायचे. तिकडच्या गव्हर्नरना असं लक्षात आलं की 1921च्या सेन्ससमध्ये 380% मराठ्यांची लोकसंख्या वाढली आणि 380% कुणबींची लोकसंख्या कमी झाली. त्या काळी कुणबी एक खालच्या जमातीत जातीतले होते. जनगणनेच्या वेळेला ते आपली जात उच्च म्हणून मराठा सांगायचे. अरे, हे ब्रिटिशांच्या काळातील ऑथेंटिक कागद आज केंद्र शासनाकडे आहेत. भुजबळ साहेब, तुम्ही अज्ञान आहे, तुम्ही काहीही बोलू नका. एकदा ही कागदपत्र वाचून घ्या. एकदा काही कागदपत्र वाचली तर ब्रिटिशांच्या काळापासून 121 पासून हे सिद्ध होतं की मराठा आणि कुणबी हे वेगवेगळे नाहीत, मराठा आणि कुणबी एकच आहेत. आणि त्यामुळं जरांगे पाटील जे म्हणतात की आम्हाला सरसकट मराठ्यांना आरक्षण द्या ओबीसी मधनं, ते तंतोतंत बरोबर आहे. आणि तुम्ही मंत्री आहात, तुम्हाला एवढी जर खुमखुमी असेल ना आमच्याशी लढायची, तर आमच्याशी लढण्यापेक्षा तुम्ही शासनात ज्याला मंत्री होता त्याला ओबीसी कायदा 2005 झालेला आहे, त्याचा सेक्शन 11 एकदा अंमलबजावणी करा. तुमच्या धाडस जर असेल तर 11ची अंमलबजावणी करून महाराष्ट्रातल्या ओबीसी यादीचं पुनर्वलोकन करा आणि या ओबीसी जातीमधून जे प्रगत झाले त्यांना वगळा. मगच आणि तरच महाराष्ट्रातला मराठा जो सामाजिक, एज्युकेशनली आणि आर्थिकदृष्ट्या चिमलाय त्याचा समाविष्ट कायद्याच्या पायरीवर, कोर्टाच्या पायरीवर टिकू शकेल अशा ओबीसी मध्ये जाऊ शकतो. पुन्हा एकदा बराळताना महाराष्ट्रामध्ये 10 वेळा विचार करा, आपला अज्ञान लोकांना राखू नका, कागदपत्र वाचा आणि मगच बोला.
सकल मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मनोज जरांगे पाटील हे उपोषणाला बसलेले आहेत. मुंबईमध्ये लाखो लोक आमच्या मराठा समाजाची गेलेले आहेत. त्यांचं पाणी, जेवण, खाणं यापासून प्रचंड हाल जाणून बुजून केलं जातं आहे. वेदना इतक्या होतात की ही महाराष्ट्रातली मुंबई ही मराठी माणसाची मुंबई आहे आणि ह्या मराठी माणसांच्या मुंबईमध्ये मराठा माणसाचा जर असा छळ होत असेल याच्यासारखं दुर्दैव नाही. त्यामुळं अखंड कोल्हापुरातल्या आमच्या सर्व जिल्ह्यातले सगळे जे बांधव आहेत या बांधवांनी हे सगळं साहित्य गोळा केलेलं आहे. किंबहुना उद्या गौरी गणपती विसर्जन झाल्यानंतर अखंड पश्चिम महाराष्ट्र हा या आंदोलनामध्ये सामील होणार आहे. सगळ्यात महत्त्वाची वेदना एवढीच आहे की मुंबईमधले मराठी करतायत काय? मुंबई मराठी किंवा मुंबईच्या मराठ्यांच्यावर राज्य करणारे राज्यकर्ते काय करतात?
मराठी या नावानं ज्यांनी राजकारण केलं, मुख्यमंत्री पद भोगलं, ते नेमकं काय करतायत? का मराठ्यांचा छळ मुंबईमध्ये होतोय? अनेक प्रश्न निर्माण होतात. त्यामुळं मराठ्यांची चिंता करण्याची काही आवश्यकता नाही. मराठे हे स्वतः सक्षम आहेत. मराठा हा संपूर्ण आपला जो एक महिना जरी लागला आंदोलनाला, त्याचा सर्व साठा घेऊन उद्या रात्री गणपती विसर्जन झाल्यानंतर हा पश्चिम महाराष्ट्र मुंबईकडे रवाना होणार आहे. याची खबरदारी सरकारनं घ्यावी.
मी ओमकार नलवडे. जरांगे पाटील साहेबांनी जे आंदोलन दुसऱ्या टप्प्यामध्ये जे चालू केलेलं आहे, या उपोषणाला पूर्ण महाराष्ट्रातील प्रत्येक मराठ्याचा अगदी तन मन आणि धनानं पाठिंबा आहे. आता जे काय तिथं मराठे आहेत त्यांचं जे काय हाल चालू आहे, त्यांना पाणी बंद केले, त्यांना भगवा शेला किंवा भगवी टोपी दिसली तर त्यांना खायला दिलं जात नाही, हॉटेलमध्ये घेतलं जात नाही. त्या मराठ्यांना पूर्ण महाराष्ट्रातनं अन्नधान्य पुरवण्याचा जो काय संकल्प इतर मराठ्यांनी केलेला आहे, त्यामध्ये आम्ही कोल्हापुरातनं हा सहयोग करत आहोत.
एकंदरीत मुंबईतील आंदोलनाची राज्य शासनाकडून जी काही कोंडी केली, अगदी प्राथमिक गरजामध्ये अन्न असेल, पाणी असेल, त्याचबरोबर खाऊ गल्ल्या, हॉटेल बंद केली, अशा पद्धतीनं कोंडी केली की आंदोलन दडपण्याचा प्रयत्न केला गेला. अरे अशा दडपणाला मराठे भिणारे ते कसले? कारण मराठ्यांनी 24-24 तास घोड्यावर विना अन्नपाण्याचं बसून जे मिळेल ते खाऊन मोगलाशी लढाई केलेली आहे. त्यामुळं मराठा हारणारा नाही आहे. आता जिंकायच्या भावनेनं जरांगेच्या आदेशाप्रमाणे मुंबईमध्ये सामील झालेला हा झंझावत वरळीला बघा, दादरला बघा, परळला बघा, बघल तिकडं मराठ्यांचं जणू काही साम्राज्य पसरलं अशी मुंबईतली एखादी भावना झालेली आहे. अशा वेळेला जी कोंडी झाल्यामुळं महाराष्ट्रात ह्या पद्धतीचे प्रचंड राग आलेला होता. कोल्हापूर ही आरक्षण नगरी आहे, इथंही सर्व विविध संघटना एकत्र येऊन आम्ही मुंबईला रसद पाठवण्याचं ठरवलं आणि बघता बघता एक दिवसामध्ये ट्रकापेक्षा जास्त जीवनावश्यक वस्तू जमा झालेल्या आहेत. आजच कोल्हापूरवरून ह्या सर्व समावेशाच्या संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी मुंबईला ही रसद पाठवायला लागलेलं आहे आणि जितके दिवस लागेल तितकी मदत करण्याची कोल्हापूरकरांची भावना आहे. हे आंदोलन कशासाठी झालेलं आहे तर मराठाचा सरसकट OBCमध्ये समावेश व्हावा. जे हैदराबाद गॅजेट आहे, जे मुंबई गॅजेट आहे, जे सातारा गॅजेट आहे, कोल्हापूर गॅजेट आहे, ही सर्व गॅजेटांचा समावेश लागू करावीत, जेणेकरून मराठा कुणबी एक आहे अशा पद्धतीनं हे आरक्षण लागू होतं आहे. आणि राज्य शासनाला आपल्या या सर्वांच्या माध्यमातून, आपल्या माध्यमातून एकच इशारा देऊ शकतो, जेवढी मराठ्यांची कोंडी कराल तेवढं आम्हाला हे आव्हान स्वीकारून मराठी लढायला तयार आहे.
आज ज्यावेळेला BJP सरकार देशात सत्तेत नव्हते त्यावेळेला त्यांच्या तीव्र भावना होत्या की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. मराठा समाजाचे इतके नेते आहेत, मराठा समाजाचे इतके लोक आहेत, त्यांनी आज आरक्षणाबद्दल बोलायला पाहिजे, त्यांनी आज आरक्षण मराठा समाजाला द्यायला पाहिजे अशी त्यांची भावना होती.
आज काल बदलला आहे आणि 11 वर्ष झालं BJP सरकार देशात राज्य करत आहे. तर फडणवीस साहेब, माझं एक मराठा म्हणून तुम्हाला असं विचारणं आहे की आज तुम्हाला काय अडचण आहे? आज राज्यातसुद्धा तुमचं सरकार आहे, केंद्रातसुद्धा तुमचं सरकार आहे, तर आज मराठा समाजाला आरक्षण तुम्ही द्यायला का मागे बघत आहे? आज आम्ही मराठा समाजानं मनोज जरांगे यांचं नेतृत्व स्वीकारलेलं आहे. आज मनोज जरांगे दादा जे काय म्हणतील त्यांच्या पाठीमागे आज मराठा लाखोच्या संख्येनं मुंबईत पोचलेला आहे आणि ते आरक्षण घेतल्याशिवाय मागे येणार नाही आहे. याची सुनावणी तुम्हाला अगोदरच जरी केली होती, 6 महिने अगोदर करूनसुद्धा तुम्ही तिथं आमच्या बांधवांची काही प्रशासन म्हणून व्यवस्था केली नाही. याच्यासाठी आमच्या मनात कुठं तर खदखद आहे. या सगळ्या भावना सरकारबद्दल चांगल्या वाटत असेल, मराठा समाजाबद्दल जर एकीचं भावना ठेवून जर समाजाला एकत्र घेऊन तुम्हाला जर राज्य करायचं असेल तर मराठा समाजाला आरक्षण हे द्यावंच लागेल. आणि जे पद्धतीनं आम्ही मागणी केली आहे हे टिकणारं आरक्षण ज्या OBC कोट्यातून मिळणार आहे त्यातून मराठा समाजाला आरक्षण द्यावं टिकणारं, हीच एक मराठा म्हणून माझी भावना आहे.
मी प्रकाश पाटील सोडकर, मराठा महासंघ शहर संघटक. आज जो जरांगेंनी आंदोलनाचं नेतृत्व करत आहेत आणि मुंबईमध्ये प्रचंड प्रमाणात मराठे एकत्र होत आहेत, अजून एकत्र होत आहेत, याच्या पाठीमागं मराठ्यांना आपल्या हक्काची जाणीव झालेली आहे. गोरगरीब शेतकऱ्यांची मुलं आज IAS किंवा IPS होण्याची गरज आहे आणि आम्ही असं ठरवलं आहे की येत्या 10 वर्षामध्ये गोरगरिबांची शेतकऱ्यांची मुलं IAS करणारच आणि महाराष्ट्र सुजलाम सुफलाम करणार. याचं उत्तम उदाहरणमध्ये कागल तालुक्यातील बिरदेव डोना IAS अधिकारी झाला. हे उत्तम उदाहरण, ही नांदी आहे. आज मग शेतकऱ्यांच्या मुलांना शेतामध्ये पिकवलं तर त्याच्यामध्ये तण येतं आणि पूर आला तर शेतामध्ये काहीच पिकत नाही. त्यावेळी सरकारला आम्ही जागं करतोय की या शेतकऱ्यांच्या मुलांना, मराठा समाजातील मुलांना तुम्ही आरक्षण द्या. जर आरक्षण दिलं तर ही मुलं कोणत्याही वाईट मार्गाला लागणार नाहीत किंवा ती नक्षलवादी बनणार नाहीत किंवा दहशतवादी बनणार नाही आहेत. जर ते महाराष्ट्रामध्ये मराठ्यांचा मुलांना IAS IPS होणे गरजेचं आहे किंवा पूर्वीच्या काळी शाहू महाराजांनी मराठा रेजिमेंट होते आणि त्यांनी इंग्रजांना सांगितलं होतं की मराठ्यांना या मराठा रेजिमेंटमध्ये घ्या आणि मराठ्यांचं साम्राज्य शिवाजी महाराजांनी निर्माण केलं किंवा स्वराज्य निर्माण केलं, संभाजी महाराजांनी ते पुढं चालवलं आणि मराठ्यांची गादी छत्रपती ताराराणी म्हणून पुढे ठेवली. शेतकऱ्यांना ज्या जमिनी दिल्या त्या प्रामुख्याने शिवाजी महाराजांनी दिल्या. आज सर्व जमिनी धरणाखाली जात आहेत, शक्तिपीठ होत आहे, समृद्धी हायवे होत आहे. याची गरज नसतानाही तुम्ही रस्ते निर्माण केले, पण मराठा साम्राज्याचा विकास होत असताना तुम्ही मात्र त्यांना विकास होऊ देत नाही आणि ही विकास होण्यासाठी मराठ्यांची जागृती आहे आणि त्यांना तुम्हाला आरक्षण देणं गरजेचं आहे. आम्ही कदापि मुंबईमधून हटणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सरकारनं जी जी षडयंत्र रचायचा प्रयत्न केला ती ती मराठा समाजानं हाणून पाडली.
आणि सरकारनं त्यात मेन एक गोष्ट केली की त्यांची रसद म्हणजे थोडक्यात काय, अन्न पाण्याचा विना कुणीही कुठं उपोषण किंवा काही गोष्टी करू शकत नाही. तर मेन गोष्टी त्यांनी त्याच केल्या की त्यांना अन्न मिळू नये, पाणी मिळू नये किंवा त्यांच्या मूलभूत गरजा पूर्ण होऊ नयेत, ह्या गोष्टी करायचा सरकारनं प्रयत्न केला. आणि त्यांना वाटलं की हा मोर्चा गर्दी करतील आणि लोकं निघून जातील, पण मराठा तो झुकेल कसला, मराठा हा झुकणारा समाज नाही आहे. हे इतिहासाला सुद्धा माहिती आहे आणि हे प्रत्येक वेळी समोर आलेल्या गोष्टी आहेत. राहिली गोष्ट कसं आहे, ही सरकारनं केलेली जी चाल होती त्या चालीला हे मीडियाद्वारे म्हणा किंवा सोशल मीडियाद्वारे जी प्रसिद्धी मिळाली त्याच्यामुळं लोकांच्यामध्ये ही गोष्ट गेली की बाबा आपल्या लोकांचे तर हाल होते, या आमच्यापर्यंत पण या गोष्टी ज्यावेळी समजल्या गेल्या त्यावेळी आमच्यासारखे प्रचंड प्रमाणात महाराष्ट्रातले सगळे मराठा उठून उभे राहिले आणि त्यांना आर्थिक सोर्स किंवा त्यांची रसद कशी त्यांना पुरवता येईल, त्या खाण्यापिण्याच्या गोष्टी असतील किंवा पाण्याच्या बॉटल असतील किंवा अनेक काही जीवनावश्यक वस्तू ज्यांना ज्या त्या ठिकाणी लागणार आहेत त्याची सोय कशी करता येईल याच्यामध्ये आम्ही सर्व संघटनांच्या समविचार संघटनांच्या वतीने एक मिटिंग घेतली आणि त्याच्यामध्ये निर्णय घेतला आणि त्याचा आज हे फलरूप आपल्याला दिसतंय.